नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक छोटासा व्हिडिओ आहे. सामान्य रूप, सामान्य रूप कशा प्रकारे ओळखायचं आणि सामान्य रूप हे कशा प्रकारे करायचं किंवा सामान्य रूप म्हणजे काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बाळांनो, सामान्य रूप म्हणजे काय याच्या अगोदर व्याख्या बघा. व्याख्या दिलेल्या आहे विभक्तीचे प्रत्यय लावण्यापूर्वी. आता विभक्तीचे प्रत्यय कोणते? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, बरोबर आहे. सला ते, सलाना ते, नेईशी, नेहीशी, तय्या तय्या, चाचीचे, चेचाची, हे जे काही वेगवेगळे प्रत्यय आहेत वेगवेगळ्या विभक्तीचे, त्या विभक्तीचे प्रत्यय लावण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपामध्ये जो बदल होत असतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. ठीक आहे, काहीच नाही, खूप सोपं आहे. नाम असेल, सर्वनाम असेल, याला प्रत्यय लागतो. आता प्रत्यय हा पुढे लागतो का मागे लागतो शब्दांच्या? प्रत्यय हा शेवटी लागत असतो, बरोबर आहे. आता बघा, मूळ शब्द आहे फूल. पहिला शब्द काय आहे? मूळ फूल. याला प्रत्यय लागला चा. मग त्याच्यामध्ये काय बदल होतो? फूल ऐवजी फुलाचा, म्हणजे प्रत्यय लागला चा, आणि चा काढून टाकल्यानंतर त्याच्या अलीकडला भाग कोणता आहे? त्याच्यामध्ये बदल झाला ना. फूल या मूळ शब्दामध्ये बदल झालेला आहे, तो म्हणजे फुला झालेला आहे. म्हणजे फूल या मूळ शब्दाचं सामान्य रूप काय आहे? फुला. त्याचप्रमाणे कप. आता या कप या मूळ शब्दाला जर त प्रत्यय लागला, त प्रत्यय लागला, बरोबर आहे, सप्तमीमध्ये त या त या येतं, तो त प्रत्यय लागला, तर कप या मूळ शब्दामध्ये काय बदल झालेला आहे? कपा आणि प्रत्यय लागला त. मग जो बदल झालेला आहे, जसं फुला आहे तसं कपा, हे झालं त्याचं सामान्य रूप. आता पुढचा शब्द आहे पत्र. बघा, पत्र आहे, त्याला प्रत्यय लागलेला आहे ने, बरोबर आहे, ने एशी म्हणजेच तृतीया, बरोबर आहे, विभक्ती प्रत्यय. मग त्या पत्र या मूळ शब्दामध्ये थोडासा बदल झालेला आहे, पत्रा आणि त्याला प्रत्यय लागला ने, पत्राने. मग पत्रा हे काय झालं? सामान्य रूप झालं. म्हणजे बाळांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर नाम आणि सर्वनाम या यांच्या मूळ शब्दामध्ये प्रत्यय लागल्यानंतर जो बदल होतो तो प्रत्यय काढून टाकायचा आणि जो बदल झालेला आहे ना ते म्हणजे सामान्य रूप आहे. फूल, फुलाचा, चा काढून टाका, फुला झालं सामान्य रूप. कप, कपात, त काढून टाका प्रत्यय कपा. पत्र पत्राने, ने प्रत्यय काढून टाका, सामान्य रूप उरलं पत्रा. लक्षात आलं? अशा प्रकारे आपण मूळ शब्दाचं सामान्य रूप अशा प्रकारे आपण ओळखू शकतो आणि अशा प्रकारे आपण मूळ शब्दाचं सामान्य रूप हे करू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.